एखादी महिला देह विक्रीचा व्यवसाय जरी करत असेल तरीही तो लिमिटेड असतो, एक किंवा दोन. ते एक दोन झाल्यानंतर पुन्हा एक दोन, म्हणजे दिवसभर ती देह विक्रीचा म्हणजे वेश्या व्यवसायाचा धंदा ती करू शकते, परंतु त्याला लिमिट असते, मर्यादा असते. कारण ती जरी देह विक्रीचा धंदा करत असेल तरीही तिला जीव आहे, ती महिला आहे. परंतु या घटनेमध्ये एक भयानक सत्यता समोर आली. चाळीस वर्षाची असणारी ती महिला, तिचा व्यवसाय हा देह विक्रीचा, परंतु तिने तिघांसोबत बैठक लावली, तिघांसोबत शारीरिक संबंध करण्याचे ठरले. परंतु ऐनवेळी ज्या वेळेला ते तिघजण तिला शारीरिक संबंध करण्यासाठी कोठ्यावरती पेठेत न जाता तिला लॉजवर न्यायचं ठरलं आणि लॉजवर ज्या वेळेला जायचं त्यावेळेला लॉजच्या खालीच त्या तिघांसोबत दुसरे तिघजण सोबत आले. सर्वजण मिळून हे सहा जण. या सहा जणांमध्ये आश्चर्यचकित करणारी घटना अशी आहे की या सहा जणांमध्ये स पाच जण ही मुलं आहेत, वीस बावीस वर्षाची मुलं आहेत आणि सहावा व्यक्ती आहे तो तिच्याच वयाचा चाळीस पंचेचाळीस वर्षाच्या वयाचा एक पुरुष आहे. असे हे सहा जण आहेत. या तिघा जणांचं बोलणं झालं होतं, पैसे ठरले होते, ठिकाण ठरलं होतं, परंतु ऐनवेळी ह्या तिघा जणांना या तिघा जणांनी बोलून घेतलं. लॉजवर न जाता तिला एका निर्जन स्थळी डोंगराळ भागामध्ये घेऊन जाण्यात आलं. त्या ठिकाणी मद्यधुंद अवस्थेमध्ये ती महिला अगोदरच होती. तिथं गेल्यानंतर अजून थोडं मद्यप्राशन तिला करायला दिलं आणि ज्या वेळेला ती थोडी नशेमध्ये होती त्यावेळेला तिने विचारलं की लॉजवर न जाता तुम्ही इकडे मला कुठे आणलंय, असं ज्या वेळेला ती जाब विचारू लागली त्यावेळेला त्या तिघा जणांनी नाही तर त्या सहा जणांनी मिळून त्या महिलेला मारहाण करायला सुरुवात केली. मारहाण केली. मारहाण केल्यानंतर ती बेशुद्ध पडली. तिचा जीव घेतला, तिचा श्वास रोखला आणि तिची बॉडी जर पोलिसांना सापडली तर आपण यामध्ये फसू शकतो असा त्यांना संशय आला, मनामध्ये भीती निर्माण झाली. त्या सहा जणांनी त्या महिलेचा मृतदेह पन्नास ते पंचावन्न फूट असणाऱ्या एका खोल खाईमध्ये फेकून दिला. परंतु काही C C T V footage, काही तांत्रिक फुटेजमुळे, यंत्रणामुळे, चौका चौकातील सी सी टी व्हीमुळे या संशयित आरोपींना पोलिसांनी, भारती विद्यापीठ पोलिसांनी पकडलं आणि ज्या वेळेला कसून चौकशी केली त्यावेळेला या प्रकरणाचा संपूर्ण खुलासा होत गेला. नेमकं घडलंय का या संपूर्ण घटनेमध्ये ते आपण सविस्तर पाहणार आहोत. M M G news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटेला प्रेस करा, पाहत राहा real Marathi crime stories, latest Marathi crime stories. चाळीस वर्षीय असणारी महिला, तिचं नाव शाफिया शेख आणि पुणे जिल्ह्यातील मांगडेवाडी परिसरामध्ये घडलेली ही घटना, भारती विद्यापीठ पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील ही घटना.
ती सायंकाळच्या वेळेला कोंढवा आणि कान्हा चौकामध्ये गेली, कोंढवा येथील. त्या ठिकाणी तिघ जण भेटले तिला, केशव चौधरी, सोन्या पवार आणि महादेव होरडे हे तिघ जण भेटले. या तिघा जणांनी तिला लॉजवर न नेता तिला डोंगराळी भागात नेलं, निर्जन स्थळी, आणि त्या ठिकाणी दुसरे तिघ जण आले, ते म्हणजे साई आणि अब्दुल शेख आणि योगेश, असे संपूर्ण सहा जण त्या ठिकाणी गेले. ज्या वेळेला तिने विचारलं की मला इथं का आणलंय तुम्ही, कारण ती नशेमध्ये होती, त्यावेळेला त्या महिलेला मारहाण करण्यात आली, जीवे संपवलं आणि आपण पोलिसांच्या जाळ्यात अडकू नये म्हणून तिचा मृतदेह एका खोलदरीमध्ये फेकून दिला. परंतु या आरोपींना पोलिसांनी पकडलं. तांत्रिक यंत्रणेच्याद्वारे, सीसीटीव्ही फुटेजद्वारे तपासाच्या आधी पकडण्यात आली आणि संपूर्ण खुलासा होत गेला. तिचा व्यवसाय होता देह विक्रीचा, परंतु सामूहिकरित्या सहा जणांनी मिळून तिच्यावर अत्याचार केल्याची कुठेही घटना समोर आलेली नाही किंवा तसा बनाव देखील समोर आलेला नाही. निव्वळ निव्वळ प्राथमिक माहितीमध्ये असं निष्पन्न झालं की निव्वळ निव्वळ हा खुनाचाच डाव रचला होता, तिला संपवण्यासाठी संपूर्ण डाव रचला होता, अशी प्राथमिक माहिती समोर आली. भारती विद्यापीठ पोलीस ठाण्याचे अधीक्षक आणि त्यांची संपूर्ण टीमने जेव्हा चौकशी केली तर प्राथमिक माहिती समोर आली की तिला संपवण्यासाठी संपूर्ण हे षडयंत्र होतं, सामूहिकरित्या अत्याचाराचं काहीही कुठेही संबंध नाही असं प्राथमिक माहिती दर्शनी समोर आलं. परंतु पुणे जिल्हा पुन्हा एकदा हादरला या भयानक हत्याकांडाने. एका महिलेला सहा पुरुषांनी, तरुणांनी संपवलं. या अंगावर शहारे आणणारी घटना समोर आली. या घटनेबद्दल, या मराठी क्राईम स्टोरीबद्दल आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया, आपलं मनोगत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि देश दुनियातील चालू घडामोडी रिअल मराठी क्राईम स्टोरी शॉर्टकट माध्यमातून पाहण्यासाठी आपल्या M M G news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा. भेटूया पुढील अशाच एका नवीन रिअल मराठी क्राईम स्टोरीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.